नमस्कार मित्र हो, मी आपला मित्र नटराज आणि आपण पाहण्यास सुरुवात केलेली आहे Yojananchi Mahiti YouTube channel. मित्र हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आपण अर्ज केलेला असाल आणि आपला अर्ज काही चुकीच्या कारणामुळे डिसअप्रूव्हल झालेला असेल, रिजेक्ट झालेला असेल, तर आता आपल्याला शासनाकडे या संदर्भात तक्रार दाखल करता येते, या संदर्भात आपला आक्षेप नोंदवता येतो. उदाहरणार्थ मित्र हो, बँक पासबुक अपलोड करणं हे अनिवार्य नाही आहे, तरी देखील बँक पासबुक अपलोड केलं नाही म्हणून बऱ्याच जणांचे फॉर्म जे आहेत ते डिसअप्रूव्हल केले जात आहेत. तर अशा काही कारणांमुळे आपला जर फॉर्म डिसअप्रूव्हल किंवा रिजेक्ट केलेला असेल तर या संदर्भात आपण आपल्या मोबाईलवरून शासनाकडे तक्रार दाखल करू शकता, म्हणजेच आक्षेप आपण या संदर्भात नोंदवू शकता. आता आपण आपल्या मोबाईलवरून शासनाकडे कशा पद्धतीने या संदर्भात तक्रार आक्षेप दाखल करायची, चला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, आपला आक्षेप, आपली तक्रार नोंदवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला ladkibahin.maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती यायचं आहे. या संकेतस्थळाची लिंक मित्र हो मी आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. या संकेतस्थळावरती आल्यानंतर या वेबसाईटवरती आपण या ठिकाणी पाहू शकता, वरच्या साईडला आपल्याला उजव्या कोपऱ्यामध्ये दिसते पहा त्रुटी नोंदवा. तर त्रुटी नोंदवा या पर्यायावरती मित्र आपल्याला क्लिक करायचं आहे. त्रुटी नोंदवा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीने नवीन इंटरफेस ओपन होईल. अशा पद्धतीने आपल्यासमोर वेबसाईट जे आहे ते परत ओपन होणार आहे. आता या ठिकाणी आपल्याला आपल्या अर्जासंदर्भात, आपल्या फॉर्म संदर्भात आपल्याला आक्षेप नोंदवायचा आहे, तक्रार नोंदवायची आहे. त्यासाठी काय माहिती भरायची आहे पहा. तर सर्वप्रथम आपल्याला हे पेज थोडंसं वरती स्क्रोल करायचं आहे. आता या ठिकाणी सर्वप्रथम दिलेला आहे पहा डिस्ट्रिक्ट, तर या पर्यायावरती चॉईस या पर्यायावरती या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे आणि आपला जिल्हा जो आहे तो या दिलेल्या पर्यायामधून आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर मित्र हो, एरर डिस्क्रिप्शन म्हणजे या ठिकाणी आपला अर्ज समजा काही चुकीच्या कारणामुळे बाद करण्यात आलेला असेल तर तुम्ही या ठिकाणी तशा पद्धतीने माहिती टाईप करायचं आहे. मी उदाहरणादाखल या ठिकाणी एक एरर डिस्क्रिप्शन लिहिलेलं आहे पहा की ज्या लाभार्थ्यांचं बँक पासबुक अपलोड न केल्यामुळे फॉर्म डिसअप्रूव्हल करण्यात आलेला आहे, जे की बँक पासबुक अपलोड करणं अनिवार्य नाही तरी देखील त्यांचा फॉर्म जो आहे तो डिसअप्रूव्हल करण्यात आलेला आहे. म्हणून मी त्या ठिकाणी एरर डिस्क्रिप्शन मध्ये लिहिलेलं आहे की बँक तपशील अचूक भरलेला आहे, पण मी फॉर्म मध्ये बँक पासबुक गहाळ झाल्यामुळे अपलोड केले नाही. बँक पासबुक अपलोड करणे अनिवार्य नसताना देखील माझा फॉर्म बँक पासबुक अपलोड न केल्यामुळे डिसअप्रूव्हल करण्यात आला आहे, कृपया याची दखल घ्यावी. अशा पद्धतीने ही उदाहरणादाखल मित्र हो मी आपल्याला दाखवलेला आहे.
तर अशा पद्धतीने आपल्याला आपलं एरर डिस्क्रिप्शन जे आहे ते लिहायचं आहे. तर एरर डिस्क्रिप्शन लिहिल्यानंतर मित्रो, आपल्याला एरर स्क्रीनशॉट या ठिकाणी दिलेला आहे पहा. तर त्याच्या खाली ॲड फाईल दिलेला आहे, यावरती आपल्याला या ठिकाणी टच करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्यासमोर इंटरफेस ओपन होणार आहे. आता या ठिकाणी आपल्याला ब्राउझर या ठिकाणी दिलेला आहे पहा, यावरती टच करायचं आहे आणि आपल्या स्टेटसमध्ये आपण जेव्हा डिसअप्रूव्हल पाहतो त्या ठिकाणी व्ह्यू रिझन या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला जे कारण दाखवलं जात आहे त्या कारणाचा स्क्रीनशॉट तो आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. स्क्रीनशॉट अपलोड करण्यासाठी आपल्या मोबाईलमध्ये ज्या ठिकाणी ते स्क्रीनशॉट आहे तो आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. त्यासाठी आपल्याला मीडिया पिकर या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करा. तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही ज्या ठिकाणी स्क्रीनशॉट ठेवलेली आहे ती स्क्रीनशॉट या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. तुमची स्क्रीनशॉट जी आहे ती या ठिकाणी अपलोड होणार आहे, म्हणजे तुमचा आक्षेप तपासणी करणाऱ्या अधिकाऱ्यांना तो तुमचा स्क्रीनशॉट पाहायला मिळणार आहे. तर अशा पद्धतीने आपण पाहू शकता आपली स्क्रीनशॉट जी आहे ती अपलोड झालेली आहे. आता त्यानंतर मित्र हो, आपल्याला आपला ॲप्लिकेशन नंबर जो की NYS यापासून सुरू होतो हा ॲप्लिकेशन नंबर आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर रिपोर्टिंग पर्सन नेम म्हणजे अर्जदाराचं नाव देखील आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर खाली दिलेला आहे रिपोर्टिंग पर्सन कॉन्टॅक्ट नंबर म्हणजे अर्जदाराचा मोबाईल नंबर, जो अर्जामध्ये आपण मोबाईल नंबर दिलेला आहे तो मोबाईल नंबर इथं या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर आपली तक्रार, आपला आक्षेप जो आहे तो शासनाकडे दाखल होणार आहे आणि या संदर्भात आपल्याला शासनाकडून जे काही उत्तर आहे ते आपल्याला आपल्या ईमेल ॲड्रेसवरती मिळणार आहे. आता ईमेल ॲड्रेस आपला शासनाकडे कसा जाणार आहे तर आपण या ठिकाणी वरती पाहू शकता आपल्याला दिलेला आहे स्विच अकाउंटच्या समोर. आता मी या ठिकाणी ब्लर केलेला आहे सिक्युरिटीसाठी, तुम्हाला तुमचा ईमेल ॲड्रेस त्या ठिकाणी दाखवला जाईल. त्या ईमेल ॲड्रेसवरती तुम्हाला शासनाकडून जे काही या संदर्भात रिप्लाय आहे, जे काही शासनाकडून उत्तर आहे ते तुम्हाला तुमच्या ईमेलवरती पाहायला मिळणार आहे. आता यानंतर मित्र हो, आपल्याला आणखी एक पर्याय आहे तक्रार नोंदवण्यासाठी, आक्षेप नोंदवण्यासाठी, तो म्हणजे या ठिकाणी दिलेला आहे पहा, हेल्पलाईन टोल फ्री संपर्क क्रमांक 181 181 या नंबरवरती देखील आपण कॉल करून आपली तक्रार, आपला आक्षेप नोंदवू शकता. तर मित्र हो, अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आपण भरलेला फॉर्म संदर्भात आपल्याला काही तक्रार दाखल करायची असेल, आपला फॉर्म जर डिसअप्रूव्हल किंवा रिजेक्ट झालेला असेल तर त्या संदर्भात आक्षेप नोंदवायचा असेल तर आपण अशा पद्धतीने आपली तक्रार, आपला आक्षेप आपण नोंदवू शकता. तर मित्रो, ही होती आपल्यासाठी महत्त्वाची आणि उपयुक्त अशी माहिती. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि ही उपयुक्त आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या इतर माता भगिनींना, मित्रमैत्रिणींना त्यांच्या व्हॉट्सअपवरती देखील पाठवायला विसरू नका. मित्रो, अशाच नवीन अपडेटसाठी, नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन अपडेट, नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो, या संदर्भात आपल्या आणखी काही शंका असतील, प्रश्न असतील तर ते मला व्हॉट्सअपवरती किंवा टेलिग्रामवरती विचारू शकता. व्हॉट्सअपवर टेलिग्रामची लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल किंवा कमेंट्सद्वारे देखील प्रश्न विचारू शकता. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.